नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे सांदन व्हॅलीचं पाणी किती कमी झाले, सांदन व्हॅलीचा ट्रेक कधी चालू होणार आहे, तर ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो शेताकडं. तर शेताकडनंच इकडनंच आपल्याला सांदन व्हॅलीकडे जायचं आहे, कारण की काही मित्र कमेंट करतात सांदन व्हॅली तुमची कधी चालू होणार आहे, आम्हाला यायचं आहे सांदन व्हॅलीला ट्रेकिंगसाठी, कॅम्पिंगसाठी. तर मित्रांनो, त्यासाठी आपण आज सांदन व्हॅलीकडे जाणार आहे. आणि सांदन व्हॅलीचा जो बेस विलेज आहे साम्रदगाव, जे आपले नव्याने नवीन व्हिडिओ नव्याने बघणारे असतील मित्रांनो हा व्हिडिओ त्यांच्यासाठी मी सांगतोय. जो सांदन व्हॅलीचा जे बेस विलेज आहे साम्रदगाव, त्या साम्रदगावामध्ये आम्ही राहतोय मित्रांनो. आणि साम्रदगावाच्या बाहेर घर आहे आमचं आलं, म्हणजे सांदन व्हॅलीकडे जो मेन रस्ता जातोय त्याच रस्त्यावर आहे माझं घर. आणि माझ्या घरापासून एक दहा मिनटं लागतं सांदन व्हॅलीला जायला. तर मित्रांनो, कमेंट येऊ राहिले होते, फोन पण येते ती मला, दादा तुमची सांदन व्हॅली कधी चालू होणार आहे. आणि तर म्हटलं अजून पाणी असेल सांदन व्हॅलीमध्ये, तर मग आज आपण चक्कर मारायला जाणार आहे सांदन व्हॅलीमध्ये किती पाणी किती कमी झाले आणि कधी ट्रेक चालू होतोय याचा अंदाज आपल्याला घेता येणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, आता बरेच दहा पंधरा दिवस झालं पाणी कमी आहे इकडं, म्हणजे पावसाच आलेला नाही. तर सांदन व्हॅलीचं पाणी बरंचसं कमी झालं असेल. आमच्या घरापासून लय जवळ आहे मित्रांनो, दहाच मिनटं लागतं सांदन व्हॅलीला जायला. परंतु मी अजून दहा बारा दिवस झालं मी सांदन व्हॅलीकडे चक्कर नाही मारले, कारण पाणी अजून होतं त्याच्यामुळं म्हणलं अजून काही ट्रेक चालू नाही होणार. पण आज आपण आज लक्ष्मीपूजन आहे आणि आज जरा फ्री आहे नाही का, तर त्याच्यासाठी म्हणला एक भाताकडनं चक्कर मारू. तर मी शेताकडे आलतो आणि म्हणलं सांदन व्हॅलीकडे पण चक्कर मारू, किती पाणी कमी झाले ते आपल्या मित्रांना सांगायला. तर मित्रांनो, जर तुम्हाला यायचं असेल सांदन व्हॅलीकडं, सांदन व्हॅली ट्रेकसाठी, कॅम्पिंगसाठी, आम्ही कॅम्पिंग पण करतोय आणि टुरिस्ट लोकांना जेवण राहण्याची सोय करून देतो, टेंट वगैरे लावून देतो. तर तुम्हाला यायचं असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिला आहे खाली बघा, संपर्क साधून तुम्ही पण येऊ शकता मित्रांनो. आपल्या घरापासून सांदन व्हॅली एक दहा मिनटं अंतर आहे आणि मेन रस्त्यावरच आहे आपलं घर, तर तुम्ही पण येऊ शकताय तुम्हाला सांदन व्हॅलीला यायचं असेल तर. तर चला बघू, आता शेताकडे आलतो आणि शेताकडनंच आता इकडनं शॉर्टकटनं जाऊ. तसे घरापासून सांदन व्हॅली जवळ आहे आणि शेत थोडंसं लांब आहे, तर शेताकडे आलतो. आता म्हणलं आज लक्ष्मीपूजन जर आज थोडं फ्री आहे तर त्याच्यासाठी सांदन व्हॅलीकडे पण जाऊन येऊ. तर चला मग तुम्हाला पण सांदन व्हॅली बघायला मिळेल आणि सांदन व्हॅलीचं पाणी किती कमी झालं आहे ते पण बघायला मिळेल आणि सांदन व्हॅलीचा ट्रेक कधी चालू होतं याचा पण आपल्याला अंदाज घेता येणार आहे. तर मग चला जाऊ सांदन व्हॅलीकडं. आणि तुम्ही व्हिडिओ मित्रांनो बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता हा सांदन व्हॅलीचा जो मेन रस्ता आहे जंगलातून जाणार आहे, त्या रस्त्यात रस्त्यापाशी आलो आपण आणि आता इथूनच खाली जायला लागेल आणि इथून खाली सांदन व्हॅली मित्रांनो, इथं पुढं कामाने सांदन व्हॅलीची, तिथून खाली सांदन व्हॅली.
लोक येते ते टुरिस्ट लोक कंटिन्यू येते ते दररोज. सांधण व्हॅलीचा ट्रेक अजून खाली पूर्ण चालू नाही झाला फुल डिसेंट, पण तरी पण लोक येतात नाही का कंटिन्यू. असं एकही दिवस नाही का सांधण व्हॅलीमध्ये टुरिस्ट लोक आले नाही, कंटिन्यू लोक राहते ते मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे इकडं वट्टा बनवलेले आहेत टुरिस्ट लोकांना बसायला छानपैकी. आणि इथं कमान कमान आहे पुढं. ह्या जंगलातून चालताना एकदम शांत वातावरण, एकदम गार थंडगार हवा. हे बघा मित्रांनो, हे आहे कमान सांधण व्हॅलीची. इकडे रिव्हर्स वॉटरफॉल आहे, मी आपल्या व्हिडिओमध्ये बरेच वेळेस दाखवलेले. बघा मित्रांनो, इथे एक रिव्हर्स वॉटरफॉलचा फोटो एक पाटी लावलेली आणि ही कमान आहे कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य सांदणदरी सांधण व्हॅली प्रवेशद्वार. आणि याच्यातूनच आता आपल्याला पुढे जायचं आहे सांधण व्हॅली बघण्यासाठी. हे बघू शकतोय अजून आता ही सांधण व्हॅली इथून चालू झाली बघा मित्रांनो. आणि झरण्यांचा आवाज येत असेल मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो आज आपल्याला जितकं शक्य आहे खाली जायला सांधण व्हॅलीमध्ये तिथपर्यंत जाणार आहे आपण आणि परत रिटर्न वरती येणार आहे. तर किती पाणी कमी झाले ते पण आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो हे बघा इथं पण दोन व्यक्ती आले, ते कोणतरी वयस्कर दोन माणसं दिसतात ते आणि ते सांधण व्हॅलीच्या तोंडापर्यंत आले ते बघा. तर मित्रांनो बघा आता आपण सांधण व्हॅलीमध्ये आले आणि मागच्या वेळेस आपण इथं वरती जाऊन आणि इकडे खाली जे दगड आहे मित्रांनो तिथं आपण गेलतो. परत तिथं जाऊन आता आपण बघू किती पाणी कमी झाले ते. म्हणजे बघत राहतो.
तर मित्रांनो बघा आता हे दोन माणसं तुम्हाला समोर दिसत असतील, तिथं आता उतरायला जागा झाली कारण तिथलं पाणी कमी झाले आणि आता सांधण व्हॅलीमध्ये उतरता येते. हे बघा दोन माणसं उतरू राहिले ते. आणि मित्रांनो आता इथंच जिथं रॅपलिंग करतात एकशे वीस फुटाची तिथं खाली आलो मी आणि इथून रॅपलिंग करू शकते आता, कारण रॅपलिंग करून खाली आल्यानंतर वरती चढायला तिथं पाणी कमी झाले मित्रांनो.
आणि इथून वरून रॅपलिंग करतात, एकशे वीस फुटाची रॅपलिंग इथं कर इथून पुढे तुम्ही जाऊ शकता तुम्ही.
आणि आता आपण पहिल्या पाण्याच्या पॅचपाशी आलो आहे मित्रांनो आणि तिथंच एकशे वीस फुटाची रॅपलिंग केली जाते मित्रांनो इथं वरती. हे बघा मी तुम्हाला परत दाखवतो, या ठिकाणी एकशे वीस फुटाची रॅपलिंग केली जाते. आणि आता आपण पाण्याच्या पहिल्या पॅचपर्यंत आलो आहे. हे बघा माझ्या पाठीमागं हे माणसं पण आले ती आणि हे पिंपरकण्याची माणसं ती मित्रांनो, म्हणजे आमच्या इकडचे लोकल ते आमच्या अकोला तालुक्यातले तिथे. तर आता हा पाण्याचा पॅच आलाय, पहिला पॅच आहे, हा क्रॉस करून आपण पुढं जो दुसरा पॅच आहे पाण्याचा, जिथं खोल पाणी मित्रांनो छातीपर्यंत पाणी, तिथपर्यंत आज आपण जाणार आहे आणि तिथून रिटर्न येणार आहे. तर मग चला मित्रांनो आता हा पाण्याचा पॅच क्रॉस करून आपण पुढं जाऊ. आणि हे माणसं पण आले ती माझ्या पाठीमागं, पिंपरकण्याचे माणसं ते बघा ते आलेत जवळ आता, त्यांच्यासोबत आता आपण पुढे जाणार आहे मित्रांनो. हे आमच्याच अकोला तालुक्यातले ती मित्रांनो, पिंपरकणे या गावचे आले ते आज लक्ष्मीपूजन दिवशी सांधण व्हॅलीला भेट देण्यासाठी आले ते. तर मित्रांनो चला आपण यांच्यासोबत आता सेकंड पॅचपर्यंत जाऊ.
मित्रांनो बघू शकता ह्या मागचा जो पाण्याचा पॅच आहे तो कव्हर करून आपण पुढं चाललोय आणि आपल्याला जे पिंपरकण्याचे पाहुणे भेटले होते बघा आता ते पुढं गेले ती आणि आपण दुसऱ्या पाण्याच्या पॅचपर्यंत जाणार आहे आज आणि परत रिटर्न येणार आहे. आपल्याला पुढं काय जायचं नाही. तर चला आता पुढे जाऊ आपण, पुढच्या पाण्याच्या पॅचपर्यंत जायचं आणि तिथून रिटर्न यायचं आपल्याला.
तर मित्रांनो बघू शकताय सांधण व्हॅलीचा पुढचा व्ह्यू. तर मित्रांनो आता Sandhan valley trek half descent trek करायला काहीच प्रॉब्लेम नाही, कारण वरचं पाणी पण कमी झाले आणि सहजासहजी आपण सेकंड पॅचेज जे पाण्याचा सेकंड पॅच आहे तिथपर्यंत येऊ शकतोय आणि तो क्रॉस केला तर आपण बरंच दोन किलोमीटर पुढं जाऊ शकतोय, कारण पा पाणी कमी झाले सांधण व्हॅलीचं. आणि हा बघा इथं सेकंड पॅच आहे मित्रांनो पाण्याचा आणि आपण तिथपर्यंत जाणार आहे आणि तिथून परत रिटर्न यायचे गावाकडं. तर आपला तो प्लॅन नाही, तिथपर्यंत जायचं. हे हे बघा हे माणसं बसले तिथपर्यंत आलो आहे आता आपण आणि इथून रिटर्न जायचे, कारण हे पुढचं पाणी हे चार ते साडेचार फुटाचं पाणी असेल मित्रांनो. ऑक्टोबर महिन्यामध्ये एवढं पाणी असतंय तिथं.
तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? आता मी तुम्हाला सांधण व्हॅली दाखवली. मी जिथपर्यंत गेलतो पाण्याचा सेकंड पॅच आहे तिथपर्यंत गेलतो मित्रांनो, म्हणजे साधारण एक किलोमीटर गेलो असेल मित्रांनो पुढं आणि तिथून रिटर्न आलो, कारण की आपल्यासोबत कोणी लोकही नव्हते आणि आपण फक्त सांधण व्हॅलीचं पाणी किती कमी झाले ते बघायला आलतो. तर पूर्ण मित्रांनो जिथं आपल्याला जो पॅच दाखवला मी तुम्हाला तिथलं पाणी पूर्ण कमी झाले मी तुम्हाला दाखवलं. आणि आता वरती आलोय आपण, बघा इथं वटेवरती बघा बसले, इथं एकदम शांत गार थंडगार हवा आहे आणि इथं आपण बसलो मित्रांनो थोडासा आराम करायला. थोडंसं खालून फास्ट आलो, एकटाच होतो, थोडे वेळ बसले, हातपाय धुतलेत, मस्त थंडगार पाणी होतं आणि हातपाय धुतलेत आणि थोडे वेळ बसू आणि आपण पुढे जाणार आहे तर घराकडं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला भेटूया अशाच एक पुढच्या एक नवीन.